पुणे हवेली तालुक्यातील दिवेघाट परिसरात रस्त्याच्या कामाला मोठ्या वेगाने सुरुवात झाली असून संपूर्ण घाट मार्ग नव्याने विकसित करण्याचे काम युद्धपातळीवर सुरू आहे. दरवर्षी ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीचा प्रवास या घाटातून जात असल्याने हा मार्ग धार्मिक आणि सांस्कृतिकदृष्ट्या अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. कामाची गुणवत्ता आणि प्रगती सुनिश्चित करण्यासाठी वेळोवेळी अधिकाऱ्यांकडून घाटाचे निरीक्षण केले जात आहे. रस्ते दुरुस्ती, सुरक्षा भिंती, साईड पॅनल्स आणि उताराची मजबुतीकरणाची कामे काटेकोर पद्धतीने केली जात आहेत. काम सुरू असताना योग्य सुरक्षा उपाययोजना पाळल्या जात असून कामगार आणि प्रवाशांच्या सुरक्षेला प्राधान्य दिले जात आहे. सध्या घाटाच्या कामामुळे वाहतूक थोडी मंदावलेली असली तरी प्रशासनाने पर्यायी व्यवस्था व सावधानतेच्या सुरक्षा जारी केल्या आहेत. मात्र काम पूर्ण झाल्यानंतर प्रवास अधिक सुरक्षित, सुकर आणि जलद होणार आहे, असा विश्वास व्यक्त केला जात आहे. चला तर दिवे घाटातील या महत्त्वाच्या कामाचा थोडक्यात आढावा घेऊयात.